भुमरे साहेब, अं, कधी काळी विधानसभेवरती तुम्ही राजकारण केलं, सहा वेळा आमदार झालं, आता देशाच्या राजकारणासाठी घराबाहेर तुमचं पहिल्यांदा पाऊल पडतंय.
पाच सहा वेळेस माननीय balasaheb thackeray साहेबांच्या आशीर्वादानं विधानसभेवर प्रतिनिधित्व करण्याचं मला संधी मिळाली आणि आज balasaheb thackeray असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आनंद दिघे असतील, यांच्या आशीर्वादानं मला महायुतीची उमेदवारी मिळाली. जसं विधानसभेचं मी काम केलं, जनतेची सेवा केली पैठण विधानसभा मतदारसंघात, तसंच काम मी आपल्या sambhaji nagar lok sabha मतदारसंघात आणि महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात मी काम करण्याचा प्रयत्न करीन. जनतेच्या खूप अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण कशा होतील ते काम करण्याचा प्रयत्न करीन. पण मी आपल्याला महत्त्वाचं एक काम सांगतो की या जिल्ह्यात सगळ्या या शहरात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जर कोणता भेडसावतो तर ते पिण्याच्या पाण्याचा. आणि जे आपल्या अगोदर वीस वर्ष खासदार होते त्यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडला नाही, रस्त्याचा प्रश्न सोडला नाही, कुठलाच प्रश्न त्यांनी सोडला नाही. मात्र मी महायुतीचा उमेदवार म्हणून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, eknath shinde साहेबांच्या आशीर्वादानं, देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, अजितदादा असतील, महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादानं मी या जिल्ह्याला जितकं काही मला न्याय देता येईल तितका न्याय देण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच मला सांगायचं. आणि टिपा टिपणी अजून आपल्याला वेळ भरपूर आहे, पंधरा दिवस सतरा अठरा दिवस आपल्याला वेळ आहे, त्याच्यात निश्चित आपण समाचार घेऊ.
बाळासाहेब तुमच्या हृदयातच आहेत. आज संसदेत पाऊल ठेवताना काही अशा आठवण येते असं म्हणजे तुम्ही गेले
शेवटी बाळासाहेबांच्या आशीर्वादानं स्वप्नातही नव्हतं की मी विधानसभेचा आमदार होईल आणि लोकसभेत मी खासदार होईल, पण बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं हे सगळं मला बघायला मिळालं. शेवटी बाळासाहेब हे आमच्या हृदयात आहे, बाळासाहेबामुळंच मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून sandipan bhumare म्हणून मला ते ओळखीत होते, नावानं बोलीत होते आणि एक सच्चा शिव शिवसैनिक म्हणून त्यांनी मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी मला या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी दिली.
अं, साहेब, आता पुढं आता जसं म्हटलं तुम्ही की पंधरा दिवस उरलेले, यामध्ये ओरिजिनल आम्ही, ओरिजिनल तुम्ही, कोण गद्दार, हे ते सगळं चलत राहणार, ह्याच्यासाठी काही तयारी आहे तुमची?
गद्दार कोण आहे? गद्दार तर खरा खैरे, पक्षात राहून त्यांना गद्दारी केलेली आहे. शिवसैनिकाला पाडायचा प्रयत्न ह्या खैरेनं केलेला आहे. शिवसेनेत फूट पाडायचा, गट तट निर्माण करण्याचं काम या खैरेनं केलेलं आहे. या खैरेनं आम्ही एकत्र शिवसेना असताना त्यावेळेस खैरेनं गद्दारी केलेली आहे. कोणाला पाडायचं, कोणाला आणायचं, हे काम त्यांना अगोदरच गद्दारी केलेले आहे. गद्दारी आम्ही नाही केली. गद्दारी मी कालच सांगितले, गद्दारी आम्ही एकोणीस दोन हजार एकोणीसला लढलो कोणासंग? महायुतीसोबत. गद्दारी कोणी केली, आम्हाला कोणी सांगितलं? आणि गद्दार म्हणाला, मला एक सांगायचं, एक दोन फुटल्यावर गद्दार होत असतो. अहो इथं पन्नास आमदार आणि तेरा खासदार एका बाजूला गेले, सगळा पक्ष एका बाजूला गेला. आम्ही गद्दार नाही, आम्ही सत्ता असताना सुद्धा सत्तेच्या बाजूला गेलो आणि सत्ता आम्ही स्थापन केली.